माणसं अमेरिकेची, इंग्लंडची माणसं येतील का? एवढे अक्कल नाही का यांना? नाटकाने तर कार्य करतात, रानबाजी बी करतात.
रोडर ट्रॅक्टर नाही भरले.
हा
रोडर ट्रॅक्टर नाही भरले, भरता.
हा बरा बरा बरा. आणि ते सांगू तुम्हाला, इथं सुरेश भोडे, जयश्री महाजन आणि तो कोण मार्क आहे तो आमदारकीला उभा राहणार आहे, त्याने पण आलं पाहिजे इथं. कॉन्टॅक्ट करायला थोडीच असतो. आमच्याकडे या जळगाव शहराचा एक असा गर्दीचा एरिया आहे, इच्छादेवी चौक, आणि या ठिकाणी सुरत नागपूर हायवेवर आपला पाचोरा रस्त्याचा क्रॉस आहे. या ठिकाणी दोन वर्ष झाले सिमेंटचा रस्ता झाला, पण ती डिमार्टकडे येणारी पाण्याची गटार आहे ती बंद आहे. नगरपालिकेची जबाबदारी आहे गटार बांधणं, पाणी काढणं. त्यासाठी आम्ही नागरिक पैसा देतो. आता आम्ही दोन दिवसापासून याच्यामागे लागलो आहे. सुरेश गोडे असो किंवा कोणी इंजिनियर सोनगिरे असो का आयुक्त ढेरे असो, ही गटार बांधणं आवश्यक आहे. हा मेसेज आमचे मित्र नगरसेवक सन्माननीय प्रशांत दादा नाईक यांच्यापर्यंत पोहोचला. यांनी राजू मामाला सांगितलं, मामा अब तेरी भी इज्जत का सवाल है, बसंती तुमको काम करना पडेगा. आणि म्हणून या ठिकाणी राजू मामा नगरपालिकेत गेले आणि ढेरेंना बोलले, हो काका तो बापजी बोवा मारतोय, शिव्या देतोय, जाऊन काम कर. म्हणून या ठिकाणी आमचे सुनील महाजन साहेब पण आले आणि त्यांनी आदेश दिले की बुवा हे काम झालं पाहिजे. जरी आमचा वार्ड नसला, आमचा प्रभाग नसला, आम्ही नगरसेवक जरी नसलो, ती आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून आज माझ्यासोबत चांगली माणसं उभे आहेत. असं काम करून घेणं ही आमची तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे.